ताई नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव आहे?
वैष्णवधाम.
अच्छा, आशाताई बुचकेंचं गाव.
आशाताई बुचकेंचं गाव.
तर कुठलं झेंडू आहे हा?
हा पिवळा कलकत्ता आहे.
काय भाव आहे झेंडूला?
झेंडूला वल्ला माल गेला तर मग 30-40, सुक्का गेला तर मग 50-60.
किती लागवड आहे ही?
ही 2000 काडी.
क्षेत्र किती आहे?
क्षेत्र आता नाही सांगता येत एवढं.
अर्धा पाऊण एकर?
अर्धा एकर नाही.
अर्धा एकरला पण कमी आहे का?
अर्धा एकरला कमी.
किती दिवस झाले लागवड करून?
लावगड तरी 3 महिने झाले.
3 महिने झाले.
हम्म.
एकरी खर्च?
आता एकरी खर्च जर धरला तर मग भरपूर येतो खर्च. आता
नाही नाही, म्हणजे एक रोप केवढ्याला मिळतं?
एक रोप 2 रुपयाला काडी.
2 रुपये.
2 रुपयाला.
किती दिवसामध्ये झेंडू तोडायला येतो?
झेंडू येतो जरी 2 महिनेच लागतात.
60-65 दिवस.
हां.
पावसाळ्यामध्ये आपण झेंडू केलं, पावसाचा काय परिणाम होतो?
हां. पावसाचा होतो ना परिणाम. त्याच्यावरती रोग जातो, करपा, परत ते नागाळी.
अच्छा.
हा रोग.
आणि मग औषधं कुठली फवारता?
औषधं मग कोराजन.
अच्छा अच्छा.
परत अजून दुसरे कीटकनाशक असतात.
अरे वा, तुम्हाला औषधांची नावं पण माहिती आहे. शेती करता पहिल्यापासून?
हा, शेती.
किती शेती आहे?
शेती इथं आहे 2.25 एकर.
अच्छा, मुलं काय करतात?
मुलगा इंजिनियर आहे.
कुठे?
तो चाकणला होता, आता इथं सध्या गावाला आलाय.
अच्छा, काय नाव तुमचं?
मंगल बाळू डेरे.
अच्छा, डेरे. बरं बरं बरं.
डेरे डेरे.
ढेरे का डेरे?
डेरे डेरे.
डेरे.
हां.
इथे बुचक्यांची किती घरं आहेत?
बुचक्यांची तरी असतील आता, माझं माहेराची बुचक्यांचं म्हणल्यावरती.
अच्छा अच्छा. म्हणजे माहेराचा अभिमान.
हा.
म्हणजे माहेर पण हेच, सासर पण हेच.
माहेर हेच बुचके. बुचके माहेर आणि सासर डेरे.
डेरे सासर.
हां.
बरं बरं. आशाताईंचं काम कसं काय हो?
अशा त्यांचं चांगलं काम.
चांगलं काम आहे.
हम्म.
पुन्हा आता कोणाला निवडून द्यायचं?
अशा ताईलाच.
आशाताईलाच.
हां, आम्ही त्यांच्याच संग असतो प्रचाराला, याला त्याला.
काय आता काय बदल बिदल नाही का?
बदल नाही, बदल नाही, बदल नाही. आमच्या इथं ते आल्यापासून बदल नाही.
अच्छा अच्छा अच्छा. आता झेडपीला पुन्हा आशाताईच.
हां, आशाताईच.
आणि समोर दुसरा कोणी उमेदवार असला मग?
नाही नाही, कोणी असलं तरी आमच्या इथं तसं नाही. आमच्या इथं एकच.
गाव एक गठ्ठा.
गाव एक गठ्ठा.
आता मागे सरपंचाची निवड झाली तेव्हा पण दोन गट पडले होते ना?
हां. पण तरी आता झाले होतं ते, आता कसं थोडंसं तरुण रक्त आहे, तरुणांच्या मागं काय काय असतात.
पण पुन्हा ते सगळे आशाताईंच्या मागे आले का सगळे?
आले आले, सगळे आलेत. योगेश आला, सरपंच बाई आली, सदस्य आले, सगळे ताईच्याच मागे आहेत.
मग आशाताई जर ह्या जिल्हा परिषद गटात उभ्या राहिल्या तर तुमचं अख्खं गाव त्यांच्या पाठीशी?
हां. हा, अख्खं गाव पाठीशी.
हा निर्णय अंतिम?
हा, अंतिम.
बरं बरं.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.